सध्या सोशल मीडियावर जिथे पाहावं तिथे पिवळ्या वस्त्रावरील एका व्यक्तीच्या कीर्तनाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यांची हटके शैली, विनोदी संवाद आणि जीवनावर दिलेली टोकदार भाष्य लोकांना भुरळ घालत आहेत. पण नेमके कोण आहेत हे महाराज? त्यांची लोकप्रियता एवढी का वाढली आणि त्यांचे विचार नेमके काय आहेत? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
जितना संबंध फैलाते चले जाओ उतना ही तो अज्ञान फैलता चला जाता है।
या व्हिडिओमध्ये दिसणारे व्यक्ती आहे प्रेमानंद महाराज. प्रेमानंद महाराज हे भारतातील प्रसिद्ध कीर्तनकार आणि वक्ते आहेत. पारंपरिक कीर्तनाच्या चौकटीत न बसता त्यांनी स्वतःची वेगळी शैली विकसित केली आहे. त्यांच्या कीर्तनामध्ये भक्तीबरोबरच व्यवहार ज्ञान, मिश्किलपणा आणि जीवनातील सत्य परिस्थितीचे स्पष्ट विश्लेषण असते. त्यामुळेच ते युवा वर्गातही तितकेच लोकप्रिय आहेत जितके ज्येष्ठांमध्ये आहे. स्वभावावर मार्मिक टिप्पणी म्हणजेच लोकांच्या रोजच्या सवयी, चूक भूल आणि जीवनशैलीवर अचूक आणि विनोदी टीका करणारे, सामाजिक परिस्थितीवर तिखट भाष्य करणारे, म्हणजेच सत्य परिस्थिती लोकांसमोर न घाबरता मांडण्याची तयारी, हास्य आणि अध्यात्म यांचा सुंदर मिलाफ म्हणजे जे ऐकणाऱ्यांना निखळ आनंद देतो आणि विचार करायला भाग पाडतो. व्यवहार ज्ञान आणि अध्यात्म यांचा समतोल म्हणजेच कीर्तन फक्त भक्तीसाठी नसून त्यात व्यवहाराची तत्वेही सांगितली जातात. आज सोशल मीडियावर अनेक धर्मगुरू आणि कीर्तनकार आहेत, पण प्रेमानंद महाराज यांची लोकप्रियता वेगळीच आहे. त्याचे देखील काही कारण आहेत. ते जड भाषेत प्रवचन न देता सहज आणि रांगड्या भाषेत लोकांपर्यंत पोहोचतात. ते असे विषय हाताळतात जे लोक रोजच्या जीवनात अनुभवतात आणि त्यांच्या मनातल्या प्रश्नांना उत्तर देतात. त्यांचे अनेक व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूबवर प्रचंड व्हायरल होतात. ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना ते सहज समजतात आणि आपलेसे वाटतात. त्यांच्या कीर्तनात भक्तीबरोबरच मनोरंजनही मिळतं. कडवट सत्य उघड करताना हास्याचा तडका असतो. ते फक्त धार्मिक प्रवचनच नाही तर व्यवहारांचंही ज्ञान देतात. त्यांचा स्पष्ट आणि निर्भीड बोलण्याचा स्वभाव यामुळे ते लोकप्रिय आहेत. तर तुम्ही प्रेमानंद महाराज यांची कीर्तन ऐकली आहेत का? लोकप्रियतेच्या शिखरावर असलेले प्रेमानंद महाराज यांचं कीर्तन ऐकून तुमचं मत काय आहे? त्यांच्या कीर्तनातील कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडते? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.